मित्रांनो क्वालिटी बघा, चेहरा पट्टी, शिंगडी, शेळींची शिंगडी वगैरे बघा. पूर्ण जवानीचा माल आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. माप बघा, हाईट बघा शेळींची. हे बघा क्वालिटी वगैरे.
पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या.
पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या एक नंबर क्वालिटी मित्रांनो बघा.
हो. हम्म.
बघा सरसकट संपूर्ण दावण, एक नंबर क्वालिटीची दावण आहे मित्रांनो. सगळ्या गाबणी शेळ्या बांधलेल्या आहेत,
पूर्ण तोली लावा आकाश
काय तोले काय
सगळं तोलीत ना.
हा, पूर्ण
कच्चे.
बर बघा मित्रांनो माप वगैरे.
वस्तू एक नंबर आहे.
हलून दाखवा.
हो बघा वरून माप बघा पहिले, बघा वरून माप, क्या बात, एक नंबर मित्रांनो बघा
राजू तुला दाव धरा.
क्वालिटी आकाश भाऊ
क्वालिटी जबरदस्त.
कलर मध्येच काही.
बघू द्या बरं काशी वगैरे.
हे बघा, हे बघा.
हे बघा मित्रांनो.
हं? नरम चटक आहेत डायरेक्ट.
बरं हो
हे हा थोडं पुढं वळा, पुढं वळा.
पुढे घ्या थोडं पुढे घ्या.
ए ए
बघा मित्रांनो खालून काशी बघा, बघू द्या काशी.
हे बघा आकाश भाऊ,
क्वालिटी जवानी.
हे बघा, हे बघा मोजून दुसऱ्या हाताची मित्रांनो बघा.
दुसरं जरा चाप आहे डायरेक्ट. हे बघा,
हे बघा, ही बघा क्वालिटी एकदम मित्रांनो. सगळ्या शेळ्या पंधरा दिवसाच्या आत दाखवतोय.
हे बघा,
काही अशा आपण आहेत कच्च्या ज्या महिना घेतील.
हे बघा, पाहून घ्या.
हे बघा, हे पण हो पहिल्या जाबाची पाठ ती.
पाटाच्या पहिल्या जाप्याची पाट आहे डायरेक्ट. हा, ही बी दुसऱ्या जाप्याची पाट आहे.
हो
हे बघा कलर मध्ये लाल.
हे बघा
हा, हे बघा, बस.
बरोबर
हे बघा पूर्ण तोली. हे बघा,
बरोबर
हे बघा,
मित्रांनो. काही घेतील महिना, काही जवळची. आता बघा ही जवळची दाखवत आहे.
हे बघा,
हम्म
हे बघा,
त्या पाटा आहे त्या.
हे बघा हो
हे बघा, हे बघा,
हे बघा मित्रांनो क्वालिटी.
ही वस्तू लेट आहे आकादा, आपण पाहून घ्या माप.
हो माप दाखवतो, माप मस्त आहे.
हे बघा, हे बघा,
बघा मित्रांनो क्वालिटी. हे बघा पक्की
हे बघा,
या पाटा आहे पहिल्या दुसऱ्याच्या.
तोलावरची.
हे बघा,
हे बघा दुसऱ्या हाताची बघा.
हे बघा. हे तिसऱ्या मध्ये बघ,
हे तिसऱ्यामध्ये,
ही पण तिसऱ्या मध्ये.
हे पण तिसऱ्यामध्ये. बघा मित्रांनो माप सरसकट केवढं मोठं माप आहे.
बघा, बघून घ्या.
असं सोडून सोडून उन्हात दाखवू द्या. हो थांबा, मला अजून एकदा दाखवून घेऊन द्या. किती शेळ्या आहेत आपल्याकडे गाडीत?
आपल्याजवळ जवळ म्हणजे पं पंचावन्न शेळ्या आहेत.
पंचावन्न हजार
पंचावन्न होऊन आपल्यापाशी तीस पस्तीस शेळ्या गाभणी आहेत.
तीस पस्तीस गाबणीच.
हा, ही तीसची दावण मांडली मी,
बरं हे किती दावणी जाते आता?
तीस येते पाच शेळ्या खाली.
तीस आहेत का? अजून आहेत तिकडे शेळे. हे बघा मित्रांनो क्वालिटी. दोन मिनटं तिकडे उभं राहा, फोटो काढून घ्या तुम्ही. तर मित्रांनो चला तुम्हाला सोडून सोडून दाखवतो मी.
हे बघा क्वालिटी,
माप वगैरे बघा, आता फक्त चमक बघा शेळींची.
शेळीच्या हाईट लेन सगळ्या गोष्टी बघा.
हे बघा चालू गाडीचा माल आहे मित्रांनो, थकलेला माल आहे.
अजून आराम पण झाला नाही त्यांचा. हे बघा, आपण या प्युअर.
बरोबर हो.
हम्म, याला म्हणते क्वालिटी.
हे बघा,
आपा वस्तू थोडी लेट आहे पण पाहून घ्या वस्तू कशी आहे.
हे बघा मित्रांनो, हे बघा.
दुसऱ्यामध्ये बरं का आकाश भाऊ.
हो,
हा, आणि डबल हड्डीची डायरेक्ट. हे बघा वंडी, वंडी बघा.
हे पण बघा ओंडी, ओंडीचा खाली पावर बघा मित्रांनो आता.
हो,
अरे अरे हो हो हे बघा मित्रांनो, लय लागायची अजून आठ दिवसात.
फक्त आठ दिवस गेले दादा ती
कलर मध्ये लाल,
हे कलरमध्ये लाल, ही तिथे वस्तू आहे ती पण.
वस्तू.
चमक क्वालिटी.
हे बघा मित्रांनो, चमक क्वालिटी एक नंबर.
हे बघा डबल हड्डी.
डबल हड्डी बघा मित्रांनो, माप बघा. मित्रांनो, जवानीचा माल आहे, फक्त दुसऱ्या दुसऱ्या वेतातले आहे, तुम्ही बघू शकतात.
आता ही पाठ पहिल्याची आता दादा वस्तू पाहून घ्या,
ही पहिल्या वेतामध्ये पाठ बघा आता. हे बघा पहिल्या वेताची पाठ आहे मित्रांनो.
पाहून घ्या.
खाली सड दाखवा म्हणजे समजेल बरोबर लोकांना.
हे बघा
हा,
हे बघा मित्रांनो, मोजून पहिल्या वेताची पाठ आहे, पण क्वालिटी बघा.
हात लावू देत नाही म्हणजे त्याच्यावरून कळून जायचं
डबल
बरोबर.
आका दादा.
आकाश दादा, डबल हड्डीची.
हे बघा माप, हे बोकड्यासारखी शेडी एकदम.
हा, डबल हड्डी.
हो, हे का
दुसऱ्यामध्ये बरं का आकाश कलर मध्ये लाल.
हे कलर मध्ये लाल. हे बघा लाल मित्रांनो, एक नंबर.
दुसऱ्यामध्ये हे पण
हे पण
ही लेट आहे पण आका दादा डबल आटी बोलते
ही तेलंगी.
पुन्हा डबल हड्डी आकाश.
इसको.
हो बघा मित्रांनो, केवढं झाड माप आहे. अंगावरती ताकद बघा तुम्ही, एक नंबर ताकदी शेड आहे.
त्या दुसऱ्या जाप्या पाठा
हे दुसऱ्या जापातल्या लांबापणा बघा तुम्ही शेडींचा, क्या बात आहे.
पाठ दुसऱ्या जापेची,
हे दुसऱ्या जापातली पण बघा मित्रांनो, वस्तू एक नंबर.
दुसऱ्या जापेची सगळ्या डबल हड्डी आकाश भाऊ.
सगळ्या एक क्वालिटीच्या मा शेड्या आहे मित्रांनो सगळ्या.
हा, पुरा डबल हड्डी शेळ्या.
हां, एकदम अंगावर ताकदीच्या शेड्या, तोला तेव्हा ताकदी दाखवतील अजून.
शिंग पगडी पहिली
हे बघा ही पहिली पहिल्यामध्ये हा.
हं,
पहिलं शिंग पगडी
हे हा.
एकदम गोडाचा बच्च बघू द्या कासूस का.
हा,
पाहून घ्या.
दुसऱ्यामध्ये
हे बघा,
तोलावर आहे
बघू द्या. हे बघा मित्रांनो कास.
हे बघा आकाश भाऊ.
हम्म येईल तिसऱ्यामध्ये.
दुसरं हा शिंगर ना काय करा तुम्ही
दुसरं बघू द्या खाली कास बघू द्या. हे बघा,
त्याला डबल हड्डी.
हे हे माप गरीबाची म्हैस, हे माप बघा मित्रांनो, वस्तू आहे,
घोड्याचं बच्च
पाठ दुसऱ्यामध्ये क्वालिटी चमक पूर्ण डबल हड्डी.
क्वालिटी चमक.
पाटा पाहिला पाटा.
पाहिजे.
तोला रे काही पण हां जवळ आली बरोबर.
हा, दोघी तोली.
ठीक आहे, पहिला बाट आहे.
ठीक आहे, पहिला पाठ आहे. बघा मित्रांनो कासी लागायची बघा पहिल्या होतामध्ये. हे आपण बघू द्या, हे आपण बघा कशा लागल्या.
सगळ्यात तोला ही आज उद्याची.
हा दुधाची ती एक बघा मित्रांनो कास.
ही डबल हड्डी आकाश भाऊ. हा,
हे बघा चमक बघा, ताकद बघा, पावर.
इकडची घे.
मित्रांनो शेळ्या एक नंबर आणलेले आहेत, तुम्ही बघू शकतात.
तिला जाऊन हे बघ, ही डबल हड्डी आकाश भाऊ.
हो हे बघा, ही पण लांब लचक माप मित्रांनो, फुल पॉवर डबल हड्डी माप बघू शकता तुम्ही, जाड माप एकदम.
आणि म्हैस आहे. काटाची शान,
ही म्हैस एक नंबर कानात शहाणे.
काटाची शान आहे.
बघा मित्रांनो केवढी लांबी शेळी आहे.
पाहून घ्या, दोन माया तिचं मागून.
हे बघा
हे बघा मित्रांनो अजून लय लागायची, एवढा आठ दहा दिवसामध्ये खूप लागेल ते अजून. तर मित्रांनो आता आपण दुधाच्या शेळ्यांना सुरुवात करतो. बघा पावर शेळींचा, हिला म्हणतात गरीबाची म्हैस. त्याच्यानंतर हे बघा इकडे, हे मोजून दुसऱ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये मित्रांनो.
हे बघा आकाश भाऊ, हे बघा. हा, हे बघा,
त्याच्यानंतर इकडे बघा, ही पण दुसऱ्यामध्ये बघा पावर कशा करते शेळी.
हे बघा,
त्याच्यानंतर इकडे बघा ही,
अजून तर भुक्या आहे त्या.
हे रात्री जनली बरं का, दोन बच्चे दिला.
हा हे बघा चालू झालेली मित्रांनो, बघा अजून घाण लागलेली अजून ही दुधा.
हे बघा, चालू जनली सकाळी, अजून भरावाची बाकी शेळी.
हा बरोबर. त्याच्यानंतर ही बघा, हम्म इकडची बघा बरोबर.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
हॅलो,
हे बघा मित्रांनो शेळ्या दुधाच्या बरोबर.
हे बघा,
आता इकडे बघा बरं,
हे बघा, पाटा पाटाचे सगळ्या.
सगळ्या पार्ट आहे बाकी.
हो हे बघा
हे बघा, हे बघा,
पहिल्या मध्ये मित्रांनो, पहिल्या वेतामध्ये येते ही पण बघा बरोबर.
हे बघा, अजून भरावाच्या आकाश भाऊ त्या आता ताजं उतरेल आहेत त्या. बघा,
हो हे बघा
संध्याकाळी अजून नाही असं फाफा करायला पाहिजे.
बरोबर.
हे बघा,
हे बघा
हे बघा,
बघा मित्रांनो क्वालिटी
हे बघा, डबल हड्डी
काय वस्तू
एकदम एक नंबर वस्तू.
पाहून घ्या.
हे बघा मित्रांनो संपूर्ण माप दाखवतो तुम्हाला, कसे दाखवल्या
पहिल्या दुसऱ्याच्या आहे सगळ्या.
दुधाचे आहे
चेहरा पट्टे बघा कशा चेहरा दाखवता एकदम. बघा पोच केवढी भारी दिली.
काठी द्या ना मग.
रामेश्वर, इकडून बघ, पाहून घ्या आकाश भाऊ.
हे बघा माप केवढं आहे, हे बघा माप.
पुढं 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 पुढं
वाढावं लागेल त्या, तेव्हा पुढं निघतील त्या.
चला जाऊ काय हरकत नाही, हा राहू द्या.
ए
थांब थांब.
पुढं पुढं
हे बघा मित्रांनो कासी
पाहून घ्या.
बघा, शेळींच्या कासी बघा.
गरीबाच्या म्हशी आकाश भाऊ त्या दुधाच्या.
सगळ्या जवानीच्या आकार दादा.
बरोबर.
हे बघा.
द्या सोडून दाखवा.
आणि बघा माप.
मी तिसऱ्याची पण वस्तू बा.
तिसऱ्या वेतामध्ये बघा पावर. मित्रांनो, ही शेळी तिसऱ्यापासून पावर करायला लावते. तिसऱ्या, चौथा, पाचव्या वेतात जबरदस्त लागत असते शेळी.
फोटो काढतो.
हम्म, काढू ना. त्याच्यानंतर
हे बघा, ही जवानीची पाठ.
हे बघा.
हे बघा.
बरोबर. हे बघा पावर.
एचएफ म्हणते तिला, pure H F.
H F, Gujarati H F. हे बघा बोटात दंगलची क्वालिटी मित्रांनो.
हे बघा.
बरोबर.
ही रात्री जाणली आकाश भाऊ, ही रात्री जाणली, दोन बच्चे दिले तिने.
हां, अजून दहा पंधरा दिवसात दुधाला खरी उतरेल ते अजून.
हा, अजून भरायची बाकी आहे, अजून भरली नाही, बघून घ्या.
बरोबर, हो ना.
शेळी एकदम नॉर्मल आहे.
चले.
हे बघा.
<laughs> मित्रांनो, हे बच्चं कुठल्याही शेळीचं दूध पितं, घरचं आहे ते.
करताय ते. हे.
तिला पाळून लागत होतो पुरा.
हे बघा आकाश भाऊ.
हे पण बघा, जी बकरी धरली का त्याला असं वाटतं दूध पाजायला धरता ते, त्याला सवय तशी.
हाय.
<laughs>
चला आपला धरून घ्या ना. खाली दाव बाहेर का.
हे बघा,
जरा बाई. हे दिला वाळून आणा इकडे सगळ्या.
तिकडे सरळ गेल्या मित्रांनो शेळ्या.
काही झालेले.
हे बघा,
बघा पाठ.
बाया दोघं बहिणी द्या जरा एक धरा.
कोणत्या? हे बघा मित्रांनो, मोजून पहिल्या दुसऱ्यामध्ये फक्त सेम आहे का?
हे बघा, ही तिची बहीण सेम आहे. हा, हे बघा, कासांना सेम आहे दोघी दोघी.
हो, हे पण बघा.
हे बघा.
हो,
हे बघा. हे बघा. हे बघा.
हे बघा मित्रांनो, पहिल्या दुसऱ्यामध्ये पण.
बराची बकरी पाहून घ्या.
दुधाचे किती होते आपल्याकडे?
दुधाचे आपले पंधरा.
पंधरा का?
तीस बकऱ्या कापणी.
बरं, आता या पंधरा दुधाचे घ्यायचं म्हटलं काय किंमत लागेल?
फोनवर हा काय.
फोनवरच का?
हा, फोनवर सगळ्या गोष्टी फोनवर.
गाबडींचं फोनवर. बरं ठीक आहे.
हा,
किती आपल्याकडे पंधरा दुधाच्या पंचावन्न त्या?
पंधरा दुधाच्या, पस्तीस बकऱ्या कापणी, पन्नास त्या झाल्या.
हां बस पन्नास झाले.
हा ना बाळू ना.
बघा मित्रांनो शेळ्या.
एक व्हिडिओ बघा.
तर बघा मित्रांनो संपूर्ण शेळ्या तुम्हाला दाखवतोय.
त्याला दावाचा आहे भाऊ.
हे बघा बघा मित्रांनो एवढ्या शेळ्या आहेत.
काय त्या लाल धरून दोघं लाल फोटो काढून फ्रंटला ठेवायला फोटो लागते तोंडाचे. कट करू का मग मोबाईल?
काय?